नमस्कार, मी ऋतुजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
कुरुंदवाड नांदणी रोडवर एकाचा निर्घृण खून. कुरुंदवाड नांदणी दरम्यानच्या रस्त्यावर गट क्रमांक दहा बारा ऑब्लिक एक यांच्या शेतालगत अनोळखी शिफ्ट मोटार गाडीमध्ये ड्रायव्हर लगत असणाऱ्या सीटवर अंदाजे चाळीस वर्षीय इसमाची हत्या करून मारेकऱ्याचे पलायन. नांदणी रस्ता हा रहदारीचा असल्याने कोणीतरी पेट्रोल संपले म्हणून गाडी लावून गेली असावी असे समजून कोणाचेही लक्ष नव्हते. पहाटे सहा वाजल्यापासून ही गाडी रस्त्यावर थांबून होती. बारा वाजण्याच्या सुमारास लगतच्या शेतकऱ्यांनी डोकावून पाहिले असता रक्तबंबाळ अवस्थेतील मृतदेह दिसून आल्याने कुरुंदवाड पोलिसांना माहिती दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक विराज फडणीस आपल्या पोलीस फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले असून सदर घटनेची पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, उपअधीक्षक समीर साळवे यांना माहिती दिली आहे व पुढील तपासाची चक्रे गतिमान झाली आहेत. या व्यक्तीचा शोध लावण्यासाठी श्वान पथक, ठसे तज्ज्ञ आणि तपासाची अन्य पथके दाखल झाली आहेत.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.